श्रीराम मंदिरात संगीत भजन कार्यक्रम संपन्न. कोगनोळी येथील श्रीराम मंदिर व हनुमान मंदिर येथे अयोध्या रामलल्ला पर्वानिमित्त संगीत भजन सेवा कार्यक्रम संपन्न झाला. सकाळी श्रीराम व हनुमान मूर्तीस अभिषेक व विधिवत पूजा मान्यवरांच्या हस्ते झाली. अशोक टोपान पाटील, निर्मला टोपान पाटील यांच्या वतीने महाप्रसादाचे वाटप केले. सुभाष सुलगाडे यांनी पौरोहित केले. मंदिरात दिवसभर दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. रात्री 9 वाजता संगीत भजनाचा कार्यक्रमाची सुरुवात पंचपदी आबासो गायकवाड, येवलूज यांनी केली. त्यांना प्रकाश भदरगडे, पट्टणकडोली व नितीन सुतार, फोंड पिंपळगाव यांनी गायन साथ केली. तबला साथ किरण जाधव, सांगवडे, तर गायनासाठी बीडी कुंभार, नामदेव रमके, शिरोली, तानाजी पाटील, मुकुंद वठारे, गजानन भाकरे यांनी केली. यावेळी शिवलिंग मेस्त्री, विजय आलासे, दीपक लठ्ठे, अमर लठ्ठे, बाळासाहेब धना पाटील यांच्यासह अन्य रसिक श्रोते उपस्थित होते. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.